सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच दोनशे रुपये बुकिंग चार्जेस द्या आणि उर्वरित पैसे आपल्या ॲड्रेसवर आल्याच्या नंतर द्या. तर वाट कसली बघताय, आत्ताच आपल्या शेतीच्या कामासाठी एक योग्य ऑटो बुक करण्यासाठी वर दिलेल्या नंबरवर कॉल करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक तीन हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक दोन हजार तीनशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक एक हजार आठशे शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव आपण व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.